राधानगरी तालुक्यातील पडळी इथं भोगावती नदीपात्रात आज संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापनाचा सराव, साहित्य चाचणी आणि रबरी बोटिंगचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या प्रात्यक्षिकामध्ये नदीपात्रात रबरी बोट फिरवून पूर परिस्थितीत बचाव कार्य कसं करावं याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितलं की संभाव्य पूर परिस्थिती टाळण्यासाठी राधानगरी तालुका प्रशासन सज्ज आहे. नागरिकांनी प्रशासनाकडून वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचनांचं पालन करावं. या प्रात्यक्षिकावेळी तहसीलदार अनिता देशमुख, महसूल सहाय्यक प्रीतम हिंगमिरे, मनीष पाटील, सचिन पाटील, कोमल पाटील, जितेंद्र मरगळे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे जवान कृष्णात सोरटे, प्रीतम केसरकर, शैलेश हांडे, शुभांगी घराळे, प्रणाली महेकर, साक्षी पाटील, प्रथमेश येरुडकर, आदिनाथ कांबळे, अविनाश त्रापले, साहिल कोळी, सूरज पाटील, प्रतीक कांबळे, सौरभ पाटील, सुशांत खामकर यांच्यासह राधानगरी प्रशासन व जवान उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
पूरस्थितीचा विचार करून बोटीचं प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण घेण्यासाठी कोल्हापूरवरून KDRF म्हणजे कोल्हापूर डिझास्टर रिस्पॉन्स फोर्सचे एकूण 15 आपदा मित्र आणि आपदा सखी आपल्या इथे उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये आपण बोटीचं टेस्टिंग आणि बोटीचं प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. राधानगरी तालुक्यातील जनतेला मी हा संदेश देऊ इच्छिते की येणाऱ्या आपत्तीला तोंड देण्यासाठी राधानगरी प्रशासन सज्ज आहे. धन्यवाद.